समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 अंतर्गत जाणीव जागृती व जातीय सलोखा कार्यशाळेचे आयोजन कडेगाव येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पलूस कडेगावचे प्रांताधिकारी रणजित भोसले होते, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट अमोल सोनवणे व National Dalit Movement for Justice Maharashtra राज्य सचिव वैभव गीते हे होते. यावेळी समाज कल्याण वरिष्ठ निरीक्षक अमृता लिमये, भगवान जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. मंगळवार दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी कडेगाव येथे आयोजित करण्यात आलेल्या या कार्यशाळेचा शुभारंभ उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट अमोल सोनवणे यांनी अॅट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत असणारी कलमे, दाखल करण्याची पद्धत, शिक्षा, अॅट्रॉसिटी ॲक्ट गुन्हे दाखल करताना त्यामध्ये पारदर्शकता कशी असावी यासह कायद्याच्या विविध अंगांची माहिती सोप्या व सरळ भाषेमध्ये उपस्थितांना करून दिली. त्याचबरोबर वैभव गीते यांनी पोलीस पाटील, दंडाधिकारी, प्रांताधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, समाज कल्याण विभाग, जिल्हाधिकारी यांची अॅट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल करीत असताना असलेली भूमिका स्पष्ट केली. यावेळी विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, महादेव होवाळ यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. तब्बल 3 तास चाललेल्या या कार्यशाळेमध्ये पलूस कडेगाव तालुक्यातील पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी, गटविकास अधिकारी, विविध पोलीस ठाण्यांचे पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, सामाजिक कार्यकर्ते यांच्यासह नागरिकांनी या कार्यशाळेचा लाभ घेतला. कार्यशाळा संपन्न झाल्यानंतर वैभव गीते, ॲडव्होकेट अमोल सोनवणे, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, विपुल पाटील यांनी उपस्थितांनी विचारलेल्या प्रश्नांना समर्पक अशी उत्तरे दिली. प्रांताधिकारी रणजित भोसले यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. यावेळी पलूस पंचायत समितीचे विस्तार अधिकारी दिनेश खाडे, Republican Party of India Athawale गटाचे युवक आघाडी पलूस तालुका अध्यक्ष अविनाश काळेबाग, कार्याध्यक्ष अमरजित राजवंत, युवा आघाडी पलूस तालुका उपाध्यक्ष यश ऐवळे, पंकज गाडे, शशिकांत राजवंत आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक बार्टीचे गणेश सव्वाखंडे यांनी केले. पाहुणे परिचय बोधिसत्व माने यांनी करून दिला. सूत्रसंचलन वीर यांनी केले, तर आभार राजेश गायगवाळे यांनी मानले.
कडेगावचे अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधात्मक उपाययोजनेच्याकरिता जी समिती आहे, त्या समितीचे अध्यक्ष माननीय प्रांताधिकारी आणि सचिव माननीय BDO साहेब यांच्या माध्यमातून जातीय जाणीव सलोखा या अंतर्गत जातीय जाणीव आणि सलोखा राबवून लोकांमध्ये, विशेष करून पोलीस पाटील, ग्रामसेवक आणि तलाठी यांच्यामध्ये अॅट्रॉसिटी ॲक्टच्या बाबतीतले ज्या काही तरतुदी आहेत, त्या तरतुदीच्या संदर्भाने जनजागृती करण्यासाठी कार्यक्रम आयोजित केला होता. सामान्य नागरिक, पोलीस पाटील आणि सर्वच लोक या कार्यक्रमाला उपस्थित होती. चांगल्या पद्धतीने कार्यक्रम पार पडला.
महाराष्ट्राच्या मुख्य सचिव आदरणीय सुजाता सौनिक मॅडम व सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे प्रधान सचिव आदरणीय हर्षदीप कांबळे साहेब यांच्या आदेशानुसार आयुक्त समाज कल्याण ओम प्रकाश बखोरिया साहेब व बार्टीचे महासंचालक सुनीलजी वारे साहेब यांच्या निर्देशानुसार राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये अॅट्रॉसिटी ॲक्टची अंमलबजावणी व जातीय सलोखा याच्या बाबतीत कार्यशाळा घेण्याचं काम सुरू आहे. आणि जिल्हाधिकारी सांगली यांच्या सूचनेनंतर सांगली जिल्ह्यामधील ही अत्यंत चांगली कार्यशाळा कडेगाव या ठिकाणी पार पडलेली आहे. या कार्यशाळेसाठी प्रांताधिकारी, तहसीलदार, DYSP साहेब दोन्ही विभागाचे आणि BDO साहेब तसेच सर्व पोलीस पाटील, ग्रामसेवक, तलाठी यांची उपस्थिती या कार्यशाळेसाठी होती. सर्व सन्माननीय सदस्य हे सुद्धा उपस्थित होते. विशेष सरकारी वकील अमोलजी सोनवणे साहेब यांनी कायद्यातील बारकावे, कलम टू कलम, नियम, अधिकाऱ्यांच्या जबाबदाऱ्या, कर्तव्य व तपासातील त्रुटी या बाबतीत सखोल मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच प्रांताधिकारी व DYSP साहेबांनी व आम्ही सर्वांनी मिळून उपस्थितांच्या प्रश्नांची उत्तरं देऊन त्यांच्या शंकांचं निरसन केलेलं आहे. ही पहिली कार्यशाळा आहे. यापुढं 2 महिन्यांनी, 3 महिन्यांनी, 6 महिन्यांनी अशा वेगवेगळ्या पातळीवरती कार्यशाळा होत राहतील. या उपविभागीय दक्षता व नियंत्रण समितीचे अध्यक्ष आदरणीय प्रांताधिकारी साहेब आहेत, BDO साहेब सचिव आहेत आणि या दक्षता समितीच्या बैठका नियमितपणे होतात आणि दक्षता समितीमध्येच हा ठराव पारित केला होता की अशी कार्यशाळा घेण्यात यावी. त्या अनुषंगाने हे पहिलं पाऊल अतिशय पॉझिटिव्ह पडलेलं आहे आणि सगळे पोलीस पाटील, ग्रामसेवक आणि तलाठी बांधव यांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन उपस्थितांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं ही कार्यशाळा अजून वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये अशा कार्यशाळा होणं अपेक्षित आहे. प्रतिबंधात्मक उपाययोजना झाले पाहिजेत, शिक्षेचं प्रमाण वाढलं पाहिजे आणि अन्याय अत्याचार होऊच नये याच्यासाठी काम केलं पाहिजे. हाच उद्देश या कार्यशाळेचा होता.
अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम 1989च्या अनुषंगाने आज या ठिकाणी तहसील कडेगाव या कार्यालयाअंतर्गत आज या ठिकाणी कार्यशाळा संपन्न झाली. सदर कार्यशाळेमध्ये आपण या ठिकाणी जे स्थानिक लेवलचे अधिकारी असतील, ज्या विविध सामाजिक संघटना असतील किंवा या अनुषंगाने असणारे सर्व नागरिक असतील, यांना या कायद्याची तोंड ओळख व्हावी यासाठी या ठिकाणी आपण विशेष करून गीते साहेब आणि सोनवणे साहेब यांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं होतं. या ठिकाणी आज जवळपास 100 ते 150 लोकांनी या ठिकाणी या कार्यशाळेचा लाभ घेतलेला आहे. Thank you.
KRANTI SURYA NEWS, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.